माझं नाव वसंत गुंजाळ. शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी प्रल्चर बायोप्रोडक्ट्स प्रायव्हेट लिमिटेड गोवा अर्थात प्लॅन्टो कृषी तंत्र या ठिकाणी जो कांद्याचा प्लॉट बनवलेला आहे हा प्लॅन्टो कृषी तंत्रानुसार बनवलेला आहे. याच्यामध्ये बेसल डोसमध्ये रासायनिक खतांबरोबर प्लॅन्ट दाणेदार याचा वापर केलेला आहे. त्यानंतर लागवड झाल्यानंतर आमच्या ड्रिंचिंगमध्ये मुळकूच होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा, त्याचप्रमाणे मुळांची वाढ होण्यासाठी प्लॅन्टो ड्रिपचा वापर केलेला आहे. त्यानंतर फवारणीसाठी फुटव्यांसाठी प्लॅन्टो झाईम आणि झीलचा वापर केलेला आहे. कीटकनाशकासोबत, बुरशीनाशकासोबत पेस्टीम आणि प्लॅन्टो मायक्रोचा वापर केलेला आहे. त्याचप्रमाणे पुन्हा बेसल डोसमध्ये पुन्हा जो खुरपणी झाल्यानंतर जो डोस दिला जातो त्याच्यामध्ये रासायनिक खतांसोबत प्लॅन्टो दाणेदार, प्लॅन्टो मिन याचा वापर करून ज्या वेळेला कांद्याची वाढ होते त्यावेळेला कांद्याची पूर्णपणे वेणी बनली जाते. ही वेणी बनल्यानंतर कांदा हा गोल प्रमाणात झाला जातो आणि कांद्याची साईज वाढली जाते. साईज वाढीसाठी 1.5 महिन्यानंतर आमच्याकडे जो पिस्टीम हा प्रॉडक्ट आहे तो कीटकनाशक आणि बुरशीनाशकावर बरोबर फवारल्यानंतर पिस्टीमचं कार्य पेशी विभाजनाचं असतं. पेशी विभाजन झाल्यानंतर कांद्याची परिपूर्ण फुगवण व्हायला सुरुवात होते. त्यानंतर पुन्हा एकदा फवारणीमधून आमच्याकडं जे चिलेटेड मायक्रोन्युट्रंट आहे ऑर्नेटची फवारणी कीटकनाशक बुरशीनाशक याच्याबरोबर केली जाते. त्यापासून कांद्याची चकाकी, क्वालिटी आणि टिकवण क्षमता वाढली जाते. म्हणून शेतकरी बांधवांनाही माझं आव्हान आहे की प्लॅन्टो कृषीतंत्राचा जर वापर केला तर कांदा टिकवण क्षमता वाढली जाते. वर्षभर जरी तुम्ही कांदा ठेवला तरी त्याची सड होत नाही. तरी शेतकरी बांधवांना ही माझी नम्र विनंती आहे. आता हा प्लॉट जो आहे हा 3 महिन्याचा आहे, अजून याला काढण्यासाठी 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी आहे. परंतु पूर्णपणे फुगवण, अजूनही फुगवण म्हणजे आपण म्हणतो ना कांदा एक नंबर, हे तुम्हाला सांगतोय मी, कांदा एक नंबर, याच्या मुळांची संख्या कशी वाढते त्याचप्रमाणे कांद्याची चकाकी, लाली याच्या प्रमाणामध्ये पूर्णपणे वाढ झालेली आहे. याचे फुगवण अजूनही 50 ग्रॅमच्या पुढं अजूनही फुगवण वाढीव होणार आहे. तर प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर याच्यासाठी करायचा आहे की खर्च कमी आणि उत्पादनाची हमी. ज्या वेळेला शेतकऱ्यांचा खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढतं, या ऑन अँड ॲव्हरेज शेतकऱ्यांनी आतापर्यंत प्लॅन्टो कृषी तंत्राचा ज्या वेळेला वापर केला आहे 21 ते 25 टनापर्यंत कांद्याचं उत्पादन मिळालेलं आहे. म्हणून माझी शेतकरी बांधवांना ही नम्र विनंती आहे की आपण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करून खर्च कमी आणि उत्पादन वाढ त्यासाठी आपण प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करावा ही वारंवार नम्र विनंती आहे. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आमच्या प्लॅन्टो कृषी तंत्राचे डीलर्स नेमलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रत्येक तालुका वाईज आमचे कंपनीचे प्रतिनिधी आहेत, त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर ते आपल्या शेतावर येऊन मार्गदर्शन करतील. पण शेतकऱ्यांना ही विनंती आहे की आपण त्यांना बोलवून आपलं पूर्ण मार्गदर्शन घेऊन प्लॅन्टो कृषी तंत्राचा वापर करावा आणि आपल्या उत्पादनामध्ये वाढ करावी. धन्यवाद.